तर नमस्कार मित्रांनो, वाजले असं आज संध्याकाळचे 5 आणि मी चालले असे खाली मळ्यात खेळासाठी. तर बघूया, खाली जाऊन बघतोय तर ह्यांच्यानी अंडरम खेळाक सुरू केले नव्हतं. सगळेजण अंडरम खेळासाठी जमले होते. तर थोड्या वेळानंतर अंडरम खेळाक सुरुवात केला. तर मी पण एक दोन डाव खेळले. संध्याकाळी 6, 6:30 वाजले आणि 6:30 वाजल्यानंतर मी इले घराक. घराकडे इल्यानंतर आंघोळ उंघोळ केली आणि भूक लागली म्हणून मॅगी बनवले. मॅगी बनवले, मॅगी खाली आणि गेले समाज मंदिराच्या ते. समाज मंदिराच्या ते सगळे पोरगे जमले होते, कारण आमच्या वाडीत असा लीग, लीगचं नाव असं SPL, Siddharthnagar premier league. तर त्या लीगचे सगळे संघ मालक, त्यांच्यानंतर त्यांच्या टीमचे कॅप्टन सगळे जमले होते आणि पहिले आधी त्यांच्या कॅप्टनांची आणि संघमालकांची मुलाखत झाली.
आपले सर्व प्लेयर एकत्र येऊन खेळण्याची ही मजा एक वेगळीच असते. आणि राहिला प्रश्न तर माझा संघ मालक, त्यांनी जो माझा विश्वास ठेवला तो मी पण, म्हणजे माझं म्हणणं आहे की नवीन प्लेयरांना पण चान्स भेटू दे आणि ही
आणि थोड्या वेळानंतर मित्रांनो झाली आमची बोली सुरू. तर बोलीवर नुसते 100, 200, 500, 700, 1000, 1200 असे पॉईंट चालू होते. तर तुम्ही ऐकू शकतास आणि बघू पण शकतास.
राकेश कोण, सॉरी, युक्ता युगान 400 रुपये. 400. रवींद्र कांबळे.
आणि मित्रांनो, मी आणि तेजस बसला होता फॉर्मवरती पॉईंट लिहूसाठी. तुम्ही
रवींद्र कांबळे 101, 102, 103, सुरेश कोण.
आणि मित्रांनो, बोलीचो कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांनी पॅकअप केले आणि खुर्ची विर्ची उचलूक सुरुवात केला, खुर्ची विर्ची ठेवूक सुरुवात केलं. तर मग चला.
पॅडीक म्युझिक काय लावता काय रे?
होळू.
1100 जायत नव्हतो ते गो गावणार नव्हतो. भले 1500 जाईत नव्हतो येडं होईना.